Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसलाय. शेतकऱ्यांनी सरकारविरोधात मतदान केल्याने अनेक उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागलाय. शेतकऱ्यांच्या नाराजीवरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निफाडमधील सभेत कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जाहीर माफी मागितली. आता यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. निफाडमध्ये सभेत बोलताना अजित पवार म्हणाले की शेतकऱ्यांनी आता वीज बिल भरायचे नाही, मागचे थकलेले बिलही द्यायचे नाही. केंद्र सरकार आमच्या विचाराचे आहे. कांदा निर्यात आता बंद करायची नाही. लोकसभेमध्ये जो झटका दिला तो जोराचा लागला, कंबर मोडली, आमची चूक झाली, माफ करा. जो काम करतो तो चुकतो, असं त्यांनी म्हटलंय. राज ठाकरे यांचा उद्या जालना जिल्ह्यात दौरा होणार आहे. या दौऱ्यात राज ठाकरे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुकांच्या मुलाखती घेणार आहेत. तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याशी या मुलाखती संपल्यानंतर संवाद साधून भेटीगाठी घेणार आहे. सकाळी 9 वाजता राज ठाकरे बीड शहरातून जालन्यात दाखल होतील. त्यानंतर हॉटेल अथर्व येथे राज ठाकरे इच्छुकांच्या मुलाखती घेऊन पदाधिकारी यांच्याशी संवाद साधतील. आगामी विधानसभा निवडणूक मनसे स्वबळावर लढणार असून त्या अनुषंगाने राज ठाकरे कामाला लागले आहेत, अशी माहिती पक्षाचे निरीक्षक आणि राज्य उपाध्यक्ष रतनकुमार इचम यांनी दिली आहे. जालना तालुक्यातील देवमूर्ती येथील शेतकरी किशोर म्हस्के हे शेतात गाई म्हशी चारत असताना त्यांना गवतामध्ये काहीतरी हालचाल होत असल्याचं दिसून आलं. जवळ जाऊन पाहिलं असता त्यांना एक 8 ते 9 फुटाचा अजगर साप दिसून आला. त्यांनी तत्काळ AJ animal protection सोसायटीचे सर्पमित्रांना संपर्क केला असता सर्पमित्र विशाल कांबळे, सर्पमित्र करण गंगावणे यांनी शेतामध्ये जाऊन अजगर जातीच्या सापाला रेस्क्यू केले. सर्पमित्रांच्या टीमने अजगरास सुरक्षितपणे पकडून सापाच्या बाबतीची उपस्थित शेतकऱ्यांना माहिती दिली. शाळेत GS आणि LR पदासाठी निवडणुका झाल्या. या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे मोबाईल ॲपचा वापर करून प्रत्यक्ष बॅलेट आणि कंट्रोल युनिटची निर्मिती करण्यात आली होती. झोनल अधिकारी, केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, पोलीस स्वयंसेवक अशा विविध भूमिकेत विद्यार्थी होते. अत्यंत नियोजनबद्ध हा हुबेहूब प्रत्यक्ष निवडणुकीप्रमाणे या निवडणुकीत झालेल्या मागील 8 दिवसांपासून या निवडणुकीचा कार्यक्रम सुरू होता. उमेदवारी अर्ज भरणे, माघारी घेणे, चिन्हाचे वाटप अशी सर्वच प्रक्रिया यावेळी राबविण्यात आली. त्यामुळे शालेय जीवनात विद्यार्थ्यांना मतदानाचा प्रत्यक्ष अनुभव घेता आला.
आदिवासी बहुल जिल्हा अशी गोंदिया जिल्ह्याची सर्वत्र ओळख आहे. आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त गोंदिया शहरात महारॅलीचे आयोजन करण्यात आले. या महारॅलीमध्ये आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणारे विविध नृत्य सादर करण्यात आले. मोठ्या संख्येने आदिवासी बांधव या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. गोंदिया शहरातील जयस्तंभ चौक येथून या महारॅलीला सुरुवात झाली. तर जागतिक आदिवासी दिनानिमित्त शासनाकडून सुट्टी जाहीर करण्यात यावी ही मागणी गेल्या अनेक दिवसांपासून आदिवासी बांधवांनी केली होती. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. यवतमाळ जिल्हा पोलीस दलाच्या वतीने 2021 मध्ये पोलीस भरती घेण्यात आली. या भरतीत एका उमेदवाराने बीड तहसीलदार यांच्या सहीचा अंशकालीन दिलेला दाखला बनावट असल्याचं पडताळणीत आढळून आलंय. या उमेदवाराला त्याचवेळी अटक करण्यात आले. दाखला बनवून देणाऱ्या दोघांना बीड येथून अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून शिक्के जप्त करण्यात आले. ही कारवाई यवतमाळ शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात नेते मंडळींच्या दौऱ्यांची रांगच लागली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे मराठवाडा दौऱ्यावर, उपमुख्यमंत्री अजित पवार जनसन्मान यात्रा, मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली तर वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा सध्या जोमात सुरू आहे. सर्वच राजकीय पक्ष आणि नेते आपली भूमिका मांडत जनतेपर्यंत पोहोचत आहे. आता भाजप खासदार नारायण राणे हेही मराठवाड्याच्या दौऱ्यावर जात आहे. त्यावरून मनोज जरांगे आणि नारायण राणे यांच्या सुप्त संघर्ष सुरू झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दत्ता मेघे यांचे पुतणे असलेले अभ्युदय मेघे यांनी मुंबई येथे काँग्रेसमध्ये प्रवेश घेतलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली अभ्युदय मेघे यांच्या खांद्यावर काँग्रेसचा दुपट्टा टाकत प्रवेश करण्यात आला. यावेळी बाळासाहेब थोरात हे देखील उपस्थित होते. यावेळी डाव मांडत भाजपाकडून नेते ओढून घेण्यात काँग्रेस यशस्वी ठरली आहे. अभ्युदय मेघे यांच्या काँग्रेस प्रवेशाला दत्ता मेघे यांचे समर्थन नसल्याची प्रतिक्रिया अभ्युदय मेघे यांनी दिली आहे.
आगामी निवडणुकीच्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षांची मोठी तयारी सुरू आहे. सर्वच पक्ष आपल्या आपल्या मतदारसंघासह इतर मतदारसंघामध्ये दौरे करत आहे. अनेक आमदारांनी देखील या निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. अशातच मनसेकडून काही उमेदवारांची घोषणा देण्यात आली आहे. तर आज शरद पवार गटाच्या शिवस्वराज्य यात्रेवेळी जमलेल्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि खासदार अमोल कोल्हे यांनी जुन्नर विधानसभेच्या उमेदवारांची घोषणा केली आहे. 10% आरक्षण आम्ही मागितलं नव्हतं, ती सरकारची चूक होती, अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. मनोज जरांगे पाटील सांगली दौऱ्यावर होते. आज त्यांनी सांगलीमध्ये पत्रकार परिषद बोलावताना पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपावर जोरदार हल्लाबोल केलाय. पाटील यांनी सांगितलं की माझ्या विरोधात बोलायला लावणारे एकमेव ठिकाण सागर बंगला आहे. ज्यावेळी माणूस कशामध्ये सापडत नाही त्यावेळी तो माणूस बदनाम केला जातो, अशी टीका सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी बोलताना केली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.